मी आशावादी आहे की ही जागा शिवसेनेला मिळेल आणि शिवसेना ही जागा लढवेल. 100% आपण प्रयत्न करू की उन्मेष दादा विधानसभेत आपल्याला गेलेला मिळेल. जो जिंकेल त्याची जागा. आज तरी मला उन्मेष दादा जिंकताना दिसतोय. खानदेशातलं वातावरण पूर्णपणे बदललेलं आहे. लोकसभा निघून गेली, विधानसभा आपली आहे. आज चाळीसगावात जेव्हा आलो तेव्हा उन्मेष दादांना आमच्या सगळं चाळीसगाव भगवं करून टाकलं होतं. चाळीसगावकडे आमचं फार विशेष लक्ष नव्हतं, पण उन्मेष, करण पवार हे सगळे आपल्याला नवीन सहकार्य मिळाले आणि त्यांनी या चाळीसगावमध्ये एक नवं वातावरण निर्माण केलं. आणि मला आश्चर्य वाटतंय की ज्यांचं सारं आयुष्य भारतीय जनता पक्षात गेलं, ते इतक्या लवकर शिवसैनिक कसे काय झाले आणि इतका कडवट शिवसैनिक झाला की त्याने इतका अभ्यास केला शिवसेनेचा, शिवसेनेची बांधणी, शिवसेनेचा विचार, शिवसेनेच्या भूमिका. आपल्या उद्धवजींच्या वाढदिवसाला आपण किती शाखा काढल्या? 64 शाखांची स्थापना केली. मुंबईमध्ये शिवसेना 55 वर्षानंतर सुद्धा टिकून आहे. नरेंद्र मोदी, अमित शहाला सुद्धा जमलं नाही की शिवसेना संपवणं मुंबईतलं. तर ज्या प्रकारचं वातावरण मी पाहिलं, इथून शिवसेनेची सुरुवात फार चांगली आहे. मी आशावादी आहे की ही जागा शिवसेनेला मिळेल आणि शिवसेना ही जागा लढवेल. देवाणघेवाण राजकारणामध्ये होत असते, तशी देवाणघेवाण आपण करू आणि 100% आपण प्रयत्न करू की उन्मेष दादा विधानसभेत आपल्याला गेलेला मिळेल. मला जेव्हा खात्री असते, मला जेव्हा आत्मविश्वास असतो उन्मेष, तर लक्षात घ्या, त्याच्या आड कोणी येत नाही आणि मला पूर्ण खात्री आहे.
अनेक प्रश्न आहेत या राज्यामध्ये. काल बदलापूरला काय झालं आपण पाहिलं. दोन कोवळ्या मुलींच्या बाबतीमध्ये जे नराधमी कृत्य काल या राज्यामध्ये घडलं, बदलापूरमध्ये घडलं, ते अख्ख्या देशाने पाहिलं. आणि महाराष्ट्रामध्ये काय घडतंय असा प्रश्न अनेकांना. महाविकास आघाडीचे सहकारी विचारतील, तुम्ही असं कसं काय सांगता? मी म्हटलं इकडे महाविकास आघाडीचाच आमदार निवडून येणार असं मी सांगतो आहे. आमच्यामध्ये अजिबात भांडणं नाही, तुमचं आमचं नाही, जो जिंकेल त्याची जागा. आज तरी मला उन्मेष दादा जिंकताना दिसतोय. त्यांच्या ऑफिसकडून निघालो, समोर बँड वाजत होता. ते म्हटलं आमच्या चाळीसगावचा बँड फार प्रसिद्ध आहे आणि खरोखर सुंदर बँडवर गाणी चालली होती. मी म्हणालो आम्हीही रोज बँड वाजवतो लोकांचा, आमचा बँड वेगळा आहे मुंबईत. आम्ही असा बँड वाजवतो की समोरचा उठत नाही परत. हा बँड जरा आपल्याला लागेल. जेव्हा महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचे आमदार मोठ्या संख्येने निवडून येतील पुन्हा एकदा आणि या राज्याचं नेतृत्व उद्धव ठाकरे साहेबांकडे येईल, तेव्हा हा चाळीसगावचा बँड उन्मेष दादा तुम्हाला मुंबईत आणून आपल्याला विजय शिवसेनेच्या विजय रथाचं स्वागत या चाळीसगावच्या बँडने आपल्याला करायचं.